नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. आज आपल्याला बनवायचे आहेत उपवासाच्या एकदम मऊ लुसलुशीत अशा भाकरी, ज्यासाठी आपल्याला ना पीठ मळायचं आहे ना आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे किंवा ना आपल्याला ही लाटून घ्यायचं आहे. एकदम झटपट तयार होणारा चविष्ट, रुचकर आणि पोटभरीचा आपला हा पदार्थ एकदम विशेष म्हणजे घरातल्या मोजक्या साहित्यामध्येच आपण ही थाली तयार करू शकतो. रेसिपी नेहमीप्रमाणेच एकदम सिंपल, साधी आणि सोपी असणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. भगरीच्या या भाकरी तयार करण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी भगर घेतलेली आहे. भगर आपल्याला छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कॉटनच्या कपड्याने पुसून देखील घेऊ शकता.
पाव वाटी आपल्याला या ठिकाणी साबुदाणा घ्यायचा आहे.
साबुदाणा वापरल्यामुळे आपल्या भाकरीला चिरा जाणार नाहीत आणि आपल्या ज्या भाकरी आहेत त्या बराच वेळ मऊ आणि सॉफ्ट राहतील. त्यासाठी आपण यामध्ये साबुदाणा देखील घेतलेला आहे. तर आता आपल्याला साबुदाणा आणि भगर छान स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. दोन पाण्याने मी साबुदाणा आणि भगर छान स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. धुवून घेतलेला साबुदाणा आणि भगर आपल्याला मिक्सरला एकदम छान बारीक असा वाटून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही आपल्याला, पाणी अगदी थोडंसं वापरायचं आहे. तर आपण अशा पद्धतीने एकदम छान बारीक असं याला वाटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. जेवढी आपण भगर घेतलेली आहे भगरीच्या अर्ध मी या ठिकाणी दही घेतलेलं आहे. दही टाकल्यामुळे आपल्या भाकरीला छान सॉफ्टपणा येतो. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला याला फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरून घेतल्यामुळे दही आणि भगरीचं जे मिश्रण आहे ते छान एकजीव होईल. थोडा वेळ आपण याला मिक्सरला फिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीचं आपलं भगरीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये मीठ टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही मसाला भाकरी देखील तयार करू शकता. तुम्ही यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर देखील टाकू शकता. तर मी या ठिकाणी प्लेन भाकरी तयार करत आहे. आता आपल्याला लगेचच याच्या भाकरी तयार करून घ्यायच्या आहेत. आता या भाकरी आपल्याला थापायच्या नाही आहेत किंवा आपल्याला लाटायच्या देखील नाही आहेत, तर डायरेक्ट आपल्याला तव्यावरती या भाकरी तयार करायच्या आहेत. चटणी तयार करायची आहे. तर या ठिकाणी आपण अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. सुक्या नारळाचे काही काप मी रात्री भिजत घातले होते, ते सुकं नारळ आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. त्यामुळे चटणीला छान चव येते. रात्री भिजत घालू शकता किंवा दोन ते तीन तास देखील तुम्ही भिजत घालू शकता. सोबतच आपण यामध्ये चार हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर न टाकताच मी ही चटणी तयार करून घेत आहे. अर्धी वाटी आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही चटणी आपल्याला मिक्सरला एकदम छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. एकदम झणझणीत आणि मस्त चविष्ट अशी आपली ही नारळाची आणि शेंगदाण्याची चटणी तयार झाली. कमी गॅसवरती आपण तवा छान गरम करून घेतलेला आहे. तव्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. उपवासाचा पदार्थ असल्यामुळे मी या ठिकाणी थोडंसं तुपाचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तेल देखील लावू शकता किंवा तेल न लावता देखील तुम्ही या भाकरी तयार करू शकता. यावरती आपल्याला एक ते दीड चमचा मिश्रण टाकायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. थोडीशी जाडसर आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण थोडंसं जाडसर याला पसरून घेतलेलं आहे. जास्त मोठी न तयार करता मी थोड्या मीडियम साईजची आपण ही भाकरी तयार केलेली आहे. आता यावरती आपल्याला जरा वेळ झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे वरच्या बाजूला चिरा जाणार नाही.
थोडीशी वरची बाजू कोरडी झाली की आपण लगेचच झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला दुसरी बाजू देखील शेकून घ्यायची आहे. वरच्या बाजूला देखील आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही पलटी करून घ्यायची. दुसरी बाजू देखील आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी आपली ही भाकरी भाजलेली आहे. मस्त अशी यावरती डाग पडलेले आहेत. एकदम छान आपली ही भाकरी भाजलेली देखील आहे. एकदम मऊ आणि सॉफ्ट झालेली आहे. दिवसभर जर तुम्ही ही भाकरी ठेवली तर तेवढीच मऊ आणि सॉफ्ट राहते. तर सेम याच पद्धतीने आपण दुसरी देखील भाकरी तयार करून घेऊया. ही भाकरी तयार करताना आपल्याला तवा एकदम जास्तही गरम करायचा नाहीये, मीडियम असा आपल्याला हा तवा गरम करून घ्यायचा आहे. नंतरच आपल्याला ही भाकरी तयार करायची आहे. तवा जर एकदम जास्त तापलेला असेल तर भाकरी आपली व्यवस्थित अशी तयार होणार नाही. मीडियम गॅसवरतीच आपण या भाकरी तयार करून घेतलेल्या आहेत. हवा असल्यास तुम्ही नंतर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवू शकता. वरची बाजू कोरडी होईपर्यंत आपण यावरती झाकण ठेवलेलं आहे. वरची बाजू कोरडी झाली की लगेचच आपण झाकण उघडून घेतलेलं आहे आणि आता आपण याला पलटी करून घेऊया. दोन्ही बाजू आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही एकदम झटकीपट आपल्या या भाकरी तयार होत आहेत आणि भाकरीला रंग देखील एकदम छान आलेला आहे. दुसरी देखील भाकरी आपण एकदम छान अशी भाजून घेतलेली आहे. तर एकदम मऊ सॉफ्ट अशी आपल्या ह्या भाकरी तयार झालेल्या आहेत. बटाट्याच्या भाजीसोबत आणि झणझणीत अशा चटणीसोबत तुम्ही या भाकरी खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत देखील तुम्ही या भाकरी खाऊ शकता. एकदम झणझणीत अशी चटणी तयार करून घेतलेली आहे. चटणीसोबत आणि बटाट्याच्या भाजीसोबत या भाकरी खाण्यासाठी खूप मस्त लागतात. तर बघू शकता तुम्ही मऊ सॉफ्ट अशा मस्त अशा आपल्या ह्या भाकरी तयार झालेल्या आहेत. दिवसभर जरी तुम्ही ठेवल्यात तरी देखील एवढ्याच मऊ आणि सॉफ्ट राहतील. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.